सन्माननीय पाहुणे मंडळीच्या हस्ते प्रतिमेच्या स्वरूपात महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सुरू आहे. प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर माल्यार्पण होईल व त्यानंतर विधिवत त्यांचं रंगमंचकाचं पूजन होईल. रसिक मायबापांना विनंती आहे मंडळातर्फे की आपण थिएटरमध्ये येऊन आपली जागा रिझर्व करावी. उद्घाटनीय कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सर्व पाहुणे मंडळींचं शिव कैलासवासी नाट्यरंगभूमी फुलेनगरतर्फे हार्दिक हार्दिक शब्दसुमनानं स्वागत. आज दिनांक 15/2/2026 रोज रविवारला खास महाशिवरात्रीच्या शुभपर्वावर मौजा महागाव कुर्ली इथं सौ कैलास शिव कैलासवासी नाट्यरंगभूमी फुलेनगर महागावच्या वतीनं संगीत एक डाव वाघिणीचा या नाटकाचं या ठिकाणी रीतसर रंगमंचकाचं उद्घाटन होत आहे.
ए दीदीच्या दीदी जवळ जाऊन कर.
प्रतिमेच्या स्वरूपात महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सुरू आहे, माल्यार्पण झाले आहे.
दीदी जवळ जाऊन कर. आहेत ना, आहेत तो सारे. राहुल भाऊ आहे त्याजवळ आहे तो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा.
येथून का दिसणार नाही एवढ्या दूर?
हर हर महादेव, हर हर महादेव. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो, विजय असो.
ब्रह्मांड विमान.
अरे इथून का दिसणार आहे? ते जवळ गेला असतास तर दिसतंय. दिसत आहे.
पब्लिक चेहरा दिसलं पाहिजे ती.
हो ना तर. गांड काढून काय अर्थ?
लोक जवळ जाऊन वाटले माझा.
होऊ घातलेल्या संगीत एक डाव वाघिणीचा या नाटकाच्या या ठिकाणी
ओय हाय बोलो, हाय बोलो.
रंगमंचकाचं पूजन होत आहे. तरी रसिक मायबापांना अशी विनंती आहे की आपण लवकरात लवकर येऊन या ठिकाणी आपली जागा रिझर्व करावी. सर्व सन्माननीय पाहुणे मंडळी या ठिकाणी येऊन विधिवत पूजा करून रीतसर उद्घाटन करीत आहे. तरी आपण आपल्या प्रतिसादाची गरज आहे, तरी आपण लवकरात लवकर येऊन आपली जागा रिझर्व करावी.
आजच्या रंगमंच पूजक सन्माननीय अजितजी देशमुख सर, महागाव.